ओम गणपतये नमः. आज विशेष पूर्ण विषय घेऊन आलो, तो म्हणजे गणेश व्रताचा अधिकार कोणाकोणास आहे. कलियुगात गणेश उपासना शीघ्र फलदायी सांगितलेली असून ती पूजात्मक व व्रतात्मक अशा दोन प्रकारे करता येते. गणेश उपासना ही नित्य व नैमित्तिक पद्धतीने केली जाते. त्यामध्ये कोणत्याही मंगल प्रसंगी सुपारीवर अथवा नारळावर आवाहन करून होणारे गणपती पूजन नैमित्तिक प्रकारात येते आणि संकट चतुर्थी व विनायक चतुर्थी ह्या मासिक पूजा, तर गणेश चतुर्थी व गणेश जयंती ह्या वार्षिक पूजा या व्रतात्मक गणेशोपासनेमध्ये येतात. शैवपंथात ज्याप्रमाणे पार्थिव पूजा प्रचलित आहे, त्याप्रमाणे गाणपत्य पंथात पार्थिव गणेश पूजन प्रचलित आहे. स्वहस्ते तयार केलेल्या मृत्तिकेच्या गणेश मूर्तीचे तळहातावर पूजन करून लगेचच विसर्जन करण्यात येते. विविध पंथाच्या विचार प्रणालीचा योग्य समन्वय वार्षिक व्रतात्मक पूजांमध्ये घातलेला आहे आणि ही प्रथेनुसार भाद्रपद शुद्ध चतुर्थी ह्या दिवशी केल्या जाणारी पार्थिव पूजा गणेश चतुर्थी या नावाने ओळखली जाते. गणपती हे गणाचे अधिपती असल्यामुळे गणपती स्थापनेनिमित्ताने समाजातील संघशक्ती म्हणजे समाज संघटित होऊन समाजोन्नतीचे उदात्त ध्येय समोर ठेवून हाती घेतलेले कार्य श्री गणेशाच्या कृपेने खचितच पूर्ण होईल. जगातील बहुसंख्य देशात नानाविध नावांनी विविध स्वरूपात पूजल्या जाणारे देवता म्हणजे गणपती होय. यावरून असे निष्पन्न होते की सर्व जाती धर्मातील स्त्री पुरुषांना गणेश व्रताचा अधिकार आहे. म्हणून गणेश व्रत प्रत्येक कुटुंबात होणे कर्मपात्र असते, असे धर्मसिंधू ग्रंथाचे मत आहे. आपणा सर्वांना गणेशाची कृपा राहो. आपणास आमचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल प्रतिक्रिया द्या आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा.